नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये व्हिडिओ क्रमांक वीस आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि रेल्वेचा भाग पहिला. भाग पहिला याचा अर्थ आपण रेल्वेचं बेसिक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, रेल्वे हा टॉपिक असा आहे की प्रत्येक स्पर्धा परीक्षेला विचारला जाणारा महत्त्वाचा टॉपिक आहे. तर मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्ते जर मध्ये तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल तर practice makes a man perfect. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्ही परफेक्ट होणार नाही. जेवढी तुमचा सराव असेल तेवढं तुम्ही या विषयामध्ये परफेक्ट होत चलाल आणि या विषयामध्ये पैकीचे पैकी गुण घेण्यासाठी तुमची सराव हा खूप महत्त्वाचा असतो. हा विषय मित्रांनो प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा विषय आहे. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. व्हिडिओ क्रमांक वीस, रेल्वे भाग क्रमांक एक लगेच आपण स्टार्ट करूयात. मागचे जर एकोणीस भाग पाहिले नसतील तर भाग पाहून घ्या, सर्व व्हिडिओ महत्त्वाचे असणार आहेत. तर चला वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी वेग, वेळ, अंतर आणि आगगाडी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वेग, वेळ, आगगाडी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. आता हा टॉपिक पाहत असताना सर्वप्रथम तुम्हाला एकके समान करून घेणं गरजेचं असतं. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला किलोमीटरमध्ये अंतर दिलं असेल तर आणि मीटर सेकंदमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता सर्वप्रथम मोठं कोणतं असतं, मीटर सेकंद मोठं असतं की किलोमीटर मोठं असतं, हे तुम्हाला यातला फरक मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो. तर किलोमीटर हे सर्वात मोठं असतं. पहा, किलोमीटर हे काय असतं, मोठं असतं. किलोमीटर हे मोठं असतं कशापेक्षा, एस एमपेक्षा, म्हणजे हे काय असतं, लहान असतं. एवढं तुमच्या डोक्यामध्ये अगोदर सर्वप्रथम फिट करा की किलोमीटर सर्वात मोठं म्हणजे किलोमीटर मोठं आणि एस एम एस हे लहान, म्हणजे मीटर सेकंद हे लहान असतं, हे लक्षात ठेवायचं. मीटर सेकंद यामध्ये पहा आपल्याला काय करायचं, मीटर सेकंद यामध्ये लहान असतं. पहा, सर्वप्रथम किलोमीटर, किलोमीटर आणि मीटर सेकंद, लहान एकक कुठलं आहे, मीटर सेकंद लहान आहे आणि किलोमीटर हे मोठं आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे लक्षात ठेवा. आता तुम्हाला पाचचा पाडा आणि अठराचा पाडा येणं गरजेचं आहे. आता या पाचचा पाडा आणि अठराच्या पाडावर मित्रांनो तुम्ही काही सेकंदामध्ये याचा आन्सर काढू शकता. कसं तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार, थोडंसं लक्ष द्या. आता या ठिकाणी किलोमीटर मोठं आहे आणि मीटर सेकंद लहान आहे, हे यामधला फरक कळाला. मग अठरामध्ये तुम्हाला अठरा लहान आहेत की मोठे लहान आहेत, या ठिकाणी अठरा या ठिकाणी मोठे असणार म्हणून किलोमीटर मोठे म्हणून या ठिकाणी लिहून घ्या अठरा. त्याच्यानंतर लहान कुठलं आहे, पाच लहान आहे, मीटर सेकंद लहान म्हणून या ठिकाणी लहान घेऊयात पाच. आता या ठिकाणी पाचशे पाडे येत असतील आणि तुम्हाला अठराचा पाडा येणं आवश्यक असणार आहे. सेकंदामध्ये तुमचे उत्तर या ठिकाणी निघणार आहेत, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर पहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक्क तीस, पाच सात पस्तीस. आता पुढं जागा नाही म्हणून पाच सात पस्तीस, पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, कसं तुम्ही तुम्हाला सांगतो. आता अठराचा पाडा, अठरा एका अठरा, अठरा एक अठरा छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर, अठरा पंच नव्वद, अठरा संग अष्टोदर्शे अठरा सत्त सव्वीसाशे, अठरा सत्त सव्वीसाशे. आता मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी पाचचा पाडा अठराचा पाडा लिहिला. आता याच्या ठिकाणी फंडा कसा आहे लक्षात ठेवा. तुम्हाला या ठिकाणी पहा, तुम्हाला जर विचार मी जर विचारलं एक गाडी ताशी अठरा किलोमीटर वेगाने जाते तर तिचा मीटर पर सेकंद वेग किती, तर तिचा असणार पाचचा. जर मी तुम्हाला म्हणलं एक गाडी प्रति मीटर सेकंदाला पंचवीस किलोमीटर पंचवीस मीटर जाते, पहा प्रति सेकंदाला मीटर सेकंदाला पंचवीस मीटर जाते तर त्या गाडीचा ताशी वेग किती, तर पाचचा पाडा पाच वेळेस म्हणल्याच्या नंतर पंचवीस येतं, म्हणून अठराचा पाडा पाच वेळेस म्हणा अठरा पंचे नव्वद म्हणजे ते असणार नव्वद किलोमीटर. जर मी तुम्हाला म्हणलं एका गाडीचा ताशी वेग बहात्तर किलोमीटर असेल तर त्या गाडीचा मीटर पर सेकंद वेग किती, तर पहा अठराचा पाडा किती वेळेस म्हणल्याच्या नंतर बहात्तर येतं, चार वेळेस म्हणल्याच्या नंतर मग पाचचा पाडा चार वेळेस म्हणा आलं मित्रांनो या ठिकाणी वीस. म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला जर दिलं एक गाडी छत्तीस किलोमीटर वेगाने जाते तर तिचा मीटर पर सेकंद वेग किती, तर अठरा दोन्ही छत्तीस पाच दोन्ही दहा. तुम्हाला हे या ठिकाणी समजलं असेल कसं, तर आपण उदाहरणाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूयात. पहा मित्रांनो फक्त पाच ते सहा सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर या ठिकाणी निघतं, तुम्हाला सोडवायची सुद्धा गरज पडत नाही, तुम्हाला पेन सुद्धा चालवायची गरज पडत नाही. कसं मी जर म्हणलं एक गाडी ताशी नव्वद किलोमीटर हॉर्स वेगाने जाते तर ती गाडी मीटर सेकंदामध्ये तिचा वेग काढा, तर अठरा पंचे नव्वद पाचा पाचा पंचवीस. काय उत्तर काय मित्रांनो, तुम्हाला पेन चालवायची काहीच गरज नाही, डायरेक्ट तोंडी तुम्ही उत्तर या ठिकाणी देऊ शकता आणि अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. I hope he concept तुमची क्लिअर झाली असेल. आता जर तुम्हाला या ठिकाणी काही मग काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर पाचचा पाडा आणि अठराच्या पाड्यामध्ये काही संख्या नसतील आणि त्या जर दिल्या तर कसं करायचं, तर मग पहा या ठिकाणी किलोमीटर मोठा आहे, मीटर सेकंद छोटा आहे. म्हणजे तुम्हाला जर म्हणलं किलोमीटरमधलं रूपांतर जर तुम्हाला मीटर सेकंदमध्ये जर करायचं असेल तर काय करायचं, जो का आपल्याला वेग दिला जातो त्या ठिकाणी काय करायचं त्याला, म्हणजेच ह्या किलोमीटरचं रूपांतर मीटर सेकंदामध्ये करायचं असेल, पहा किलोमीटरचं रूपांतर मीटर सेकंदामध्ये जर करायचं असेल तर ह्या किलोमीटरला कितना आपल्याला मीटर सेकंदामध्ये करायचं, म्हणजे लहान एककामध्ये जायचं म्हणून पाच लहान वरती घ्या, अठरा खाली घ्या. पहा कशातून कशामध्ये जात आहोत, म्हणजे मोठ्या एककाकडून आपल्याला लहान एककाकडे जायचं तर लहान एकक वरती म्हणजे पाच वरती घ्यायचा, अठरा खाली घ्यायचा. मग आपल्याला मीटर सेकंदाचं रूपांतर किलोमीटरमध्ये करायचं असेल तर या ठिकाणी म्हणजे छोट्यामधून आपल्याला मोठ्यामध्ये जायचं असेल, म्हणजे एम एस लहान आहे किलोमीटर मोठा आहे, म्हणजे छोट्याकडनं आपल्याला जर मोठ्याकडे जायचं असेल तर मोठा पाचपैकी अठरापैकी मोठा कोणता आहे, अठरा मोठा आहे म्हणून अठरा वरी घ्या, पाच लहान घ्या. आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी कन्फ्यूज होतात की कधी कधी मीटर सेकंदाचं रूपांतर तुम्हाला किलोमीटरमध्ये हॉर्समध्ये जर करायचं असेल तर अठरा छेद पाचने भागतात, आणि कधी कधी काय होतं मित्रांनो, कधी मीटर सेकंदाचं रूपांतर तुम्हाला किलोमीटरमध्ये करायचं असेल तर आपण पाच छेद अठराने गुणतो. मग काही विद्यार्थ्यांना कळतं नेमकं पाच छेद अठराने गुणायचं की अठरा छेद पाचनं गुणायचं, या ठिकाणी तुम्हाला कळत नाही. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं किलोमीटरमधनं किलोमीटरमधनं आपल्याला मीटर सेकंदामध्ये जायचं, म्हणजेच किलोमीटर मोठा आहे आणि मीटर सेकंद लहान आहे, म्हणजेच मोठ्याकडनं आपल्याला लहान जायचं तर लहान संख्या आहे पाच, छेदामध्ये अठरा लिहायचं. मग आपल्याला मोठ्या लहानकडनं जर मोठ्याकडनं जायचं आहे म्हणजे मीटर सेकंदाकडनं आपल्याला किलोमीटरमध्ये जर जायचं जर असेल तर या ठिकाणी लहानकडनं कोणाकडे जायचं, मोठ्याकडे जायचं, मोठी संख्या किलोमीटर आहे, मग मोठी संख्या या ठिकाणी अठरा आहे म्हणून अठरा छेद पाचने या ठिकाणी याला गुणायचे. कसं तर आपण उदाहरणाच्या माध्यमातून पाहून घेऊयात.
तर I hope ह्या दोन सुद्धा कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. हे बेसिक स्वरूपाचं आहे, मग नंतर ॲडव्हान्स लेवलवर जाऊयात, ठीक आहे. परंतु बेसिक तुमचं पक्का असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता पाचचा पाढा मी तुम्हाला या ठिकाणी लिहिलेला आहे. जर तुम्हाला मी म्हणलं एक गाडी ताशी एकशे चौवेचाळीस किलोमीटर वेगाने जाते तर तिचा मीटर सेकंदामध्ये वेग काढा, म्हणजेच अठरा आठी एकशे चौवेचाळीस, मग पाचशे आठ चाळीस म्हणजे चाळीस मीटर सेकंद तिचा वेग आलेला आहे. पहा तुम्हाला उत्तर काढायची काय पेन चालवायची काहीच गरज पडली नाही. मी जर म्हणलं एक गाडी पाच एक गाडी पस्तीस मीटर सेकंद या वेगाने जाते तर तिचा ताशी वेग किती, म्हणजे पाचचा पाढा किती वेळेस म्हणल्याच्या नंतर पस्तीस येते, पाच सात पस्तीस, मग अठरा सात किती तर अठरा, अठरा एक छत्तीस, आठ चोपन्न, आठ बहात्तर, अठरा पंच्याण्णव, अठरा संघ अष्टोदरशे, अठरा सत्तर सव्वीस, असे एकशे सव्वीस किलोमीटर जाणार. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी हे पाठ करायचं आहे. आणि अठराचा आणि पाचचा पाढा जर तुम्हाला पाठ असेल तर मीटर सेकंदामध्ये तुम्ही सहज जाऊ शकता. आणि जर या पाड्यामधले जर अंक तुम्हाला दिले जर नसतील तर तुम्ही पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाचने या ठिकाणी गुणू शकता. म्हणजेच मीटर सेकंदामध्ये तुम्हाला जर या मीटर सेकंदाचं रूपांतर किलोमीटरमध्ये करायचं, म्हणजे छोट्या एकाकडून लहान एकाकडे जायचं, तर छोट्याकडून लहान क या छोट्याकडून मोठ्याकडे जात असताना आपल्याला काय करायचं मित्रांनो, मोठ्याकडे जायचं म्हणून मोठा अठरा आहे, अठरा छेद पाचनं गुणायचं. जर तुम्हाला म्हणलं किलोमीटरकडनं किलोमीटरकडनं मीटर सेकंदामध्ये जायचं, म्हणजेच मोठ्याकडनं जर लहानकडे जायचं असेल तर लहान का पाच लहान आहे, अठरा खाली घ्यायचं आहे, असं करायचं तुम्हाला आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता पुढचं गणित पहा. एक रेल्वे वीस मीटर पर सेकंद या वेगाने धावते तर तिचा ताशी वेग किती. आता आलं का नाही तुमचं त्या मूडवर काम. पहा, एक रेल्वे वीस पर सेकंद या वेगाने जाते म्हणजे पाचचा पाढा मीटर मीटर दिलेला आहे म्हणून पाचचा पाढा दिलेला आहे, म्हणजे पाच चौक वीस, मग अठरा चौक बहात्तर आलं तुमचं उत्तर बहात्तर. डायरेक्ट तुम्हाला गणित सोडायची काहीच गरज पडलेली नाही, डायरेक्ट तुमचं उत्तर बहात्तर आलं, पेन उचलायची सुद्धा तुम्हाला गरज पडलेली नाही. पुढचं गणित पहा, एक रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने जाते तर तिचा मीटर सेकंदामध्ये वेग किती. आता किलोमीटरमध्ये आपल्याला वेग दिलेला आहे, किलोमीटरमध्ये वेग दिला याचा आता अठराचा पाढा दिलेला आहे, अठरा पंच नव्वद, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे तिचा वेग किती असला पंचवीस मीटर पर सेकंद असणार आहे. आय हो तुमची ही कन्सेप्ट क्लिअर झालेली असेल. त्याच्यानंतर पुढचं गणित पहा, एक रेल्वे बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाते तर तिचा मीटर पर सेकंद वेग आपल्याला काढायचा आहे. आता काय करायचं मित्रांनो पहा, एक रेल्वे बहात्तर बहात्तर किलोमीटर किलोमीटर दिलं याचा अर्थ अठराचा पाढा दिलेला आहे, हे तुमचं लक्षात येणं गरजेचं आहे, कारण की किलोमीटर मोठं आहे, अठरा मोठं आहे म्हणून या ठिकाणी अठरा दिलेलं आहे. मग आपल्याला कशाकडे जायचं, पाचकडे जायचं आहे, मीटर सेकंदामध्ये जायचं आहे, म्हणजे अठरा चौक बहात्तर, चारा पंचे पाच चौक वीस आलं मित्रांनो, वीस किलोमीटर प्रति सेकंद आपला आन्सर या ठिकाणी आलेला आहे. पहा तुम्हाला सोडवायची गरज पडलेली आहे का नाही, किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता. पहा मी तुम्हाला काय सांगितलं, अठरा छेद पाच किंवा पाच छेद अठराचा यूज करायचा सुद्धा सांगितलं, तो सुद्धा यूज तुम्हाला करता आला पाहिजे, म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आता पहा एक रेल्वे बहात्तर किलोमीटर प्रति तास वेगाने जाते तर तिचा मीटर सेकंदमध्ये वेग काढायचा, म्हणजेच आपल्याला किलोमीटरमधनं किलोमीटरमधनं मीटर सेकंदामध्ये जायचं आहे, मीटर सेकंदामध्ये जायचं म्हणजे मोठ्या एककाकडनं आपल्याला लहान एककाकडे जायचं, लहान एककाकडे जायचं म्हणजेच आ पाच छेद अठराने आपल्याला या ठिकाणी गुणायचं, म्हणजे पाच लहान आहे पाच छेद अठरा हे या ठिकाणी लक्षात ठेवायचे. मग गाडीचा वेग किती आहे मित्रांनो, बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे, बहात्तर किलोमीटर प्रति तास आहे. तर अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, चार पंचे वीस आलं मित्रांनो या ठिकाणी वीस. असं जरी केलं तरी वीस येते, तसं जरी केलं तरी तुझा वीस येते. म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल म्हणून पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाचनं सुद्धा कसं गुणायचं या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. आता पुढचं गणित पहा. एक रेल्वे प्रति सेकंदाला तीस मीटर जाते तर त्या रेल्वेचा ताशी वेग आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. म्हणजे आपल्याला मीटर पर सेकंदाचा वेग दिलेला आहे, म्हणजे पाचचा पाडा दिलेला आहे. आता आपल्याला जायचं कुठं, किलोमीटरमध्ये जायचं आहे. म्हणजे एक रेल्वे प्रति सेकंदाला तीस मीटर जाते, किती तीस मीटर जाते. मग पाच सक्क तीस, अठरा सक्क किती मित्रांनो, अठरा सक्क अठरा पंच नव्वद, अठरा संक अष्टोदर्शी, म्हणजे एकशे आठ किलोमीटर असणाऱ्या गाडीचा वेग कसं तर पाहूया. पहा आता कसं करायचं, मी तुम्हाला तोंडी सांगितलं, आता कसं करायचं पहा. एक रेल्वे प्रति सेकंद तीस मीटर जाते, म्हणजेच याचा अर्थ मीटर सेकंदामध्ये वेग आपल्याला दिलेला आहे, आपल्याला किलोमीटरमध्ये जायचं आहे. किलोमीटरमध्ये जायचं म्हणजे लहान एकाकडून मोठ्या एकाकडे जायचं, मोठ्याकडे जायचं म्हणून अठरा छेद पाच घ्यायचं आहे. कारण की काय, लहानाकडून आपण मोठ्याकडे जातो, पाचपैकी आणि अठरापैकी मोठं अठरा आहे म्हणून या ठिकाणी अठरा आपण काय करायचं, लहानाकडून मोठ्याकडे जायचं म्हणून अठरा छेद पाचने या ठिकाणी गुणायचं, लहानाकडून मोठ्याकडे म्हणजे अठरा छेद पाच, हे लक्षात ठेवायचे. मग काय करायचं पहा, अठरा छेद पाच गुणाकारामध्ये या ठिकाणी तीस प्रति सेकंद किती तीस मीटर जाते. मग पाच एक पाच, पाच सक तीस आणि अठरा सक एकशे आठ आलं मित्रांनो तुमचं एकशे आठ आन्सर. पहा तुम्ही या ठिकाणी तोंडीसुद्धा काढू शकता आणि जे की तुम्हाला अठरा छेद पाच, पाच छेद अठरा कसं यूज करायचं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. म्हणजे I hope तुमची सर्व बेसिक कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर होत आहेत. या बेसिक कन्सेप्टवर आधारित आपले पुढचे गणित असणार आहेत. आता पुढचे गणित पहा, मीटर सेकंदाचे रूपांतर किलोमीटरमध्ये, हे तर मी तुम्हाला सांगितलेले आहे, तरी पण एकदा सांगतो. पहा, मीटर सेकंदाचे रूपांतर किलोमीटरमध्ये क करताना मीटर सेकंदाला तुम्हाला पाच छेद अठराने गुणायचं आहे. त्याच्यानंतर मीटर सेकंदाचे रूपांतर किलोमीटरमध्ये करत असताना आता या ठिकाणी पहा, मीटरचे रूपांतर किलोमीटरमध्ये करताना मीटरला हजारने भागायचे आहे किंवा किलोमीटरला मीटरमध्ये रूपांतर करत असताना किलोमीटरला हजारने या ठिकाणी गुणायचं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता पहा या ठिकाणी पुढचं गणित आपल्याला काय दिलेलं आहे, गणित पहा काय दिलं, छत्तीस किलोमीटर हॉर्स वेगाने जाणारी गाडी, त्या गाडीचा मीटर सेकंदामध्ये आपल्याला वेग काढायचा आहे. किलोमीटर हॉर्स दिलेला आहे, याच्या ठिकाणी अठराचा पाडा दिला आहे, म्हणजे अठरा दोन्ही छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस, पाच दोन्ही दहा, आलं उत्तर तुमचं दहा. आता या ठिकाणी आपण सूत्राने काढून घेऊयात. पाच छत्तीस किलोमीटर आपल्याला दिले आहे, छत्तीस किलोमीटर आपल्याला मीटर सेकंदामध्ये जायचं म्हणजे छोट्या एका मोठ्या एकाकडनं लहान एकाकडे जायचं, लहानकडे जायचं म्हणून या ठिकाणी आपल्याला पाच वरती घ्यायचा आणि अठरा खाली घ्यायचा. अठरा एक अठरा, अठरा अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, पाच दोन्ही दहा, आलं उत्तर तुमचं दहा. पहा असं जरी केलं तरी दहा, असं जरी केलं तरी दहा, त्यामुळे मित्रांनो तुमचा वेग या ठिकाणी वाढणार आहे.
पुढे पहा, नव्वद किलोमीटर हॉर्स वेगाने किती मीटर सेकंदामध्ये जाईल? एक गाडी नव्वद किलोमीटर हॉर्स वेगाने जाते तर ती मीटर सेकंदामध्ये तिचं अंतर आपल्याला काढायचं आहे. किलोमीटर दिलेलं आहे म्हणजे याच्या अठराचा पाडा दिला आहे म्हणजे अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस म्हणजे तिचा वेग पंचवीस मीटर सेकंद आलेले आहे. आता कसं तर पहा, मी किलोमीटरमधनं आपल्याला काय मीटर सेकंदामध्ये जायचं म्हणजे लहान एकाकडे जायचं, म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, लहान एकाकडे जायचं म्हणजे पाच लहा पाच लहान आहे म्हणून पाच अंशामध्ये घ्यायचा, छेदामध्ये अठरा घ्यायचा, नव्वद किलोमीटर आपल्याला वेग दिले म्हणजे नव्वद या ठिकाणी लिहून घ्यायचा, अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस, आलं तुमचं उत्तर पंचवीस. पहा असं जरी केलं तरी पंचवीस येतं आणि असं जरी केलं तरी पंचवीस येतं. याने फक्त तुमचा ॲन्सर पेनसुद्धा चालवायची गरज नाही, तोंडी सोडू शकता, याला मात्र तुम्हाला पेनचा यूज करावाच लागणार आहे. त्याच्यानंतर पहा, एका आगगाडीचा वेग वीस मीटर सेकंद असल्यास तिचा ताशी वेग आपल्याला काढायचा आहे. आता वीस पर मीटर सेकंद दिला याचा अर्थ पाचचा पाडा दिलेला आहे, मग पाचचा पाडा किती वेळेस म्हणल्याच्या नंतर वीस येतं तर पाच चौक वीस, मग अठरा चौक बहात्तर आला आजचा आपला आन्सर अठरा चौक बहात्तर आलं मित्रांनो तुमचा आन्सर बहात्तर. तर I hope मित्रांनो या ठिकाणी ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल. आपलं वित्त अंतर काय आलं पहा, एका आगगाडीचा वेग वीस मीटर पर सेकंद असल्यास तिचा ताशी वेग किती, तर त्या गाडीचा ताशी वेग आहे बहात्तर किलोमीटर. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये सोडायचं आहे म्हणजे आपल्याला काय करायचं, आगगाडीचा वेग मीटर सेकंदामध्ये दिलेला आहे, आपल्याला कशामध्ये जायचं, किलोमीटरमध्ये जायचं. किलोमीटरमध्ये जायचं म्हणजेच अठरा छेद पाच या ठिकाणी गुणायचं आहे. अठरा छेद पाच न गुणल्याच्या नंतर एका आगगाडीचा वेग वीस मीटर पर मीर वीस मीटर पर सेकंद आहे म्हणून वीस न गुणून घेऊयात. तर पहा अठरा एक आठ, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि अठरा चोक बहात्तर आलं मित्रांनो तुमचा आन्सर बहात्तर. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी गणित सोडवायचे लागणार आहेत. आता हे गणित थोडंसं वेगळे पहा, एक प्रवासी बस आठ सेकंदामध्ये अठ्ठ्याऐंशी मीटर जाते तर बसचा ताशी वेग आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे मित्रांनो, एक प्रवासी बस आठ सेकंदामध्ये अठ्ठ्याऐंशी मीटर जाते, आठ सेकंदामध्ये अठ्ठ्याऐंशी मीटर जाते तर या बसचा आपल्याला काय करायचं, ताशी वेग काढायचा आहे. सर्वप्रथम पहा या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, सर्वप्रथम एकूण अंतर किती आहे मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मीटर अंतर आहे. अठ्ठ्याऐंशी मीटर अंतर किती आठ सेकंदामध्ये कापत आहे म्हणजे आपल्याला मीटर सेकंदामध्ये आपल्याला या ठिकाणी वेळ भेटणार आहे. मग अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी म्हणजे मीटर सेकंदामध्ये आपल्याला वेळ अकरा आला आले, किती अकरा आले. आता आपल्याला काय या ठिकाणी म्हटलेलं आहे, याचा ताशी वेग काढायचा आहे. ताशी वेग काढायचा जर असेल तर आपल्याला लहान एकाकडनं मोठ्या एकाकडे जायचं आहे, मोठ्याकडे जायचं याचा अर्थ आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, अठरा मोठा आहे म्हणून अठरा अंशामध्ये लिहायचा, छेदामध्ये पाच लिहायचा, गुणाकारामध्ये या ठिकाणी अकरा. मग आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी अकरा आणि अठराचा गुणाकार करा किंवा पाच ना अठराला भाग द्या. जर या ठिकाणी याची जर प या ठिकाणी जर आपण गणितीय प्रक्रिया जर केली तर ती येते मित्रांनो एकोणचाळीस पॉईंट सहा किलोमीटर हॉर्स.
म्हणजेच याचा अर्थ एक प्रवासी बस आठ सेकंदामध्ये अठ्ठ्याऐंशी मीटर जाते तर त्या बसचा ताशी वेग किती, तर त्या बसचा ताशी वेग एकोणचाळीस पॉईंट सहा किलोमीटर हॉर्स या वेगाने ती बस या ठिकाणी जात आहे. एवढं या ठिकाणी वेग त्या गाडीचा असणार आहे. पुढचं गणित पहा, एक गाडीचा वेग पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास असेल तर ती गाडी सहा सेकंदामध्ये किती अंतर पार पाडेल, सहा सेकंदामध्ये किती अंतर पार पाडेल. आता अशा स्वरूपाचं गणित आल्याच्या नंतर करायचं काय, पहा गाडीचा वेग किती आहे मित्रांनो, पंचेचाळीस किलोमीटर दिलेले आहे. आता पंचेचाळीस किलोमीटर आपल्याला गाडीचा वेग दिलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पंचेचाळीस किलोमीटर गाडीचा वेग दिला आहे म्हणजे किलोमीटर आहे याचा अर्थ अठराचा पाडा आहे, म्हणून अठराच्या पाड्यामध्ये या ठिकाणी आता पंचेचाळीस येणार का नाही येणार, मग अठराच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस येणार नाहीत, याचा अर्थ पाचचा आणि अठराचा पाडा या ठिकाणी आपल्याला फॉलो करता येणार नाही. मग अशा वेळेस तुम्हाला काय मी सांगितलं होतं, पाचशे आठ आणि अठराशे पाच मी तुम्हाला या ठिकाणी फंडा सांगितलेले आहे. मग आता तो फंडा यूज करायचा कसा, आता पंचेचाळीस काय दिले किलोमीटरमध्ये दिलेले, आपल्याला मीटर सेकंदामध्ये जायचं, मीटर सेकंदामध्ये जायचं याचाच अर्थ आपल्याला मीटर सेकंदामध्ये पा अठरा आणि पाचपैकी कोणता लहान आहे तर पाच लहान आहे, म्हणून पाच छेद अठरा लिहून घ्या. अठरा लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं या ठिकाणी पंचेचाळीस लिहून घ्यायचं. आता पंचेचाळीस लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक गाडीचा वेग पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास असेल तर ती गाडी सहा सेकंदामध्ये किती अंतर पार पाडेल. म्हणून मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी पहा, आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, पहा अठरा एक अठरा, अठरा या ठिकाणी आपण पंचेचाळीसला डायरेक्ट भाग देऊ शकत नाहीत, म्हणून आपण या ठिकाणी कितीचा भाग देऊ शकतो, नऊचा भाग देऊ शकतो. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, ठीक आहे, नऊ दोन्ही अठरा, नऊ पाचा नऊ दोन्ही अठरा, नऊ पाचा पंचेचाळीस आला मित्रांनो या ठिकाणी पाच, पाच आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं, पाचा पाचा पंचवीस आला मित्रांनो, पंचवीस, पंचवीस छेदामध्ये दोन आणि गुणाकारामध्ये या ठिकाणी सहा सेकंद दिलेले म्हणून सहा सेकंद लिहून घ्या. त्याच्यानंतर पहा बे एक बे, बे त्रिक सहा आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर याचाच अर्थ मित्रांनो एक गाडीचा वेग पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास असेल तर ती गाडी सहा सेकंदामध्ये किती अंतर पार पार पाडेल, तर सहा सेकंदामध्ये ती गाडी प पंच्याहत्तर मीटर सेकंद एवढं अंतर पार पाडणार आहे. म्हणजे सहा सेकंदामध्ये ती गाडी पंच्याहत्तर मीटर एवढं अंतर या ठिकाणी जाणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचे गणित तुम्हाला या ठिकाणी सोडवावे लागणार आहेत. पुढचं गणित पाहता, ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी अठरा सेकंदात किती अंतर पार पाडेल. पहा गाडीचा वेग किती आहे मित्रांनो, या ठिकाणी गाडीचा वेग दिलेला आहे आपल्याला अठरा किलो बहात्तर किलोमीटर, किती आहे बहात्तर किलोमीटर या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून काय करायचं या ठिकाणी पहा बहात्तर किलोमीटर दिला म्हणजेच बहात्तर, आपल्याला काय करायचं मीटर सेकंदामध्ये जायचं, याचा अर्थ पाच छेद अठरा गुणाकारामध्ये आपल्याला हे अठरा सेकंद, हे अठरा सेकंद आपल्याला लिहायचे. मग आता काय करायचं पहा अठरा एक अठरा, हा अठरा कटला किंवा अठराने आले बहात्तरला सुद्धा भाग देऊ शकता किंवा हा अठरा कटला, हा अठरा कटला, अठरा अठरा कटल्याच्या नंतर राहिलं मित्रांनो बहात्तर गुणाकारामध्ये पाच, बहात्तर गुणाकारामध्ये पाच जर केलं तर पहा किती येते, पाच दोन्ही दहा, दहा शिला शून्य, हातचा आला एक, पाच सात पस्तीस आणि एक छत्तीस, म्हणजेच याचा अर्थ पहा, ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी अठरा सेकंदामध्ये किती अंतर पार पाडेल? तर अठरा सेकंदामध्ये ती तीनशे साठ मीटर सेकंद जाणार आहे. तीनशे साठ मीटर या ठिकाणी ती गाडी या ठिकाणी जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. ताशी बहात्तर किलोमीटर वेगाने जाणारी गाडी अठरा सेकंदामध्ये किती अंतर पार पाडेल? तर अठरा सेकंदामध्ये ती गाडी तीनशे साठ मीटर एवढं अंतर या ठिकाणी पार पाडणार आहे. आता पहा याच्या ठिकाणी पंच्याहत्तर पंधरा सेकंदात एक गाडी सहाशे मीटर जाते, तर त्या गाडीचा ताशी वेग आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता या ठिकाणी पाय काय दिले, पंधरा सेकंदामध्ये गाडी किती सहाशे मीटर चालली, म्हणजे एकूण अंतर किती आपल्याला सहाशे मीटरचं अंतर दिलेले, म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम सहाशे लिहा. सहाशे लिहिल्याच्या नंतर भागाकारामध्ये पंधरा द्या. पंधरा लिहिल्याच्या नंतर पहा पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणजेच याचा अर्थ पहा पंधरा सेकंदात एक गाडी सहाशे मीटर जाते, याचा अर्थ ती गाडी चाळीस पर मीटर सेकंद एवढा त्या गाडीचा वेग असणार आहे. मग आपल्याला ताशी वेग काढायचं सांगितले, मग ताशी वेग काढायचा असेल तर काय करायचं, या चाळीस या चाळीस मीटर सेकंदला चाळीस लहान आहे, चाळीस मीटर सेकंद लहान आहे, आपल्याला मोठ्या एककाकडे जायचं, म्हणून या चाळीसला आपल्याला कितनं गुणावं लागेल, अठरा छेद पाचने गुणावं लागेल. पाचनं गुणल्याच्या नंतर काय होणार मित्रांनो, अठरा एक अठरा, अठरा पंचे सॉरी पाच एक पाच, पंचे अठ्ठेचाळीस आणि अठरा गुणाकारामध्ये जर पाच जर केलं तर या ठिकाणी अठरा गुणाकारामध्ये जर आठ जर केलं तर येते मित्रांनो एकशे चौवेचाळीस, म्हणजेच याचा अर्थ त्या रेल्वेचा वेग असणार मित्रांनो चौरे एकशे चौवेचाळीस किलोमीटर हॉर्स. म्हणजे पंधरा सेकंदात एक गाडी साठ मीटर अंतर जात असेल तर त्या गाडीचा ताशी वेग असणार आहे एकशे चौवेचाळीस किलोमीटर एवढं अंतर एका तासामध्ये ती गाडी कापणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये बेसिक स्वरूपाचे गणित आपण या पहिल्या व्हिडिओ भागामध्ये पाहिलेले आहेत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करत चला. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस आता हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी पब्लिश केलेला आहे त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या मित्रांनी या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्तेच्या बॅचमध्ये जर ॲडमिशन घेतलं नसेल तर त्यांनासुद्धा या ठिकाणी ॲडमिशन घ्यायला लावा. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत जात आहोत आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये तुमचं गणित कितीही जरी कच्चं असेल तरीसुद्धा तुम्हाला गणितामध्ये मित्रांनो पंचवीसपैकी पंचवीसपैकी जर सर्व बॅच तुम्ही व्यवस्थित केली, व्यवस्थित जर याच्या नोट्स काढल्या, चांगल्या प्रकारे जर तुम्ही सराव जर केला तर मित्रांनो शंभर टक्के आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला बावीस ते तेवीस मार्क शंभर टक्के येतील, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हे व्हिडिओ तुमच्यासाठी सर्व महत्त्वाचे असणार आहेत. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.